पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून पाच मिनिटाच्या अंतरावर आपल्या हक्काची सदनिका प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर खरेदी करण्याची सुवर्ण संधी घेऊन आलंय Maharashtra गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडा. सर्व सुविधांयुक्त वन बी एच के दोनशे चोवीस सदनिकांचा भव्य असा गृहप्रकल्प, तोही विना लॉटरी शिवाय, जिथे मिळणार बाजाराच्या तुलनेनं कमी दर, सर्व अत्याधुनिक सुविधा जसे की अंतर्गत रस्ते, पाणी पुरवठा, मलनिस्सारण व्यवस्था तसेच सार्वजनिक सेवाकरिता सोलर सिस्टीमची व्यवस्था. आजच भेट द्या. सर्वे नंबर पंचवीस अ ऑब्लिक एक, पंढरपूर सेशन कोर्टाजवळ व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेलगत, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. संपर्क नऊ तीन शून्य नऊ आठ आठ दोन शून्य तीन नऊ.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहर तसेच तालुक्यातील भीमा नदीच्या पात्रातून रात्रंदिवस अवैध वाळू उपसा अगदी बिनधास्तपणे सुरू असताना व पोलीस प्रशासनाकडून वारंवार कारवाया केल्या जात असताना महसूल प्रशासनातील गाव पातळीवरील स्थानिक पोलीस पाटील, महसूल सहाय्यक तलाठी तसेच मंडळ अधिकारी यांना त्याची भनक कशी काय लागत नाही असा प्रश्न जेव्हा जेव्हा पोलीस प्रशासनाकडून पंढरपूर शहर परिसर असो अथवा तालुक्यातील भीमा नदीच्या काठावरील गाव असो या ठिकाणच्या अवैध वाळू वाहतूक उपसा यावर कारवाई केली जाते तेव्हा अनेक सामान्य लोक महसूल प्रशासनाबाबत उपस्थित करीत असल्याचं दिसून आलं आहे. अधूनमधून महसूलचे कर्मचारी कारवाई करतात, मात्र त्यांच्याकडून करण्यात येणाऱ्या कारवाईचं प्रमाण अत्यंत नगण्य आहे अशी चर्चा होत आली आहे. शहरात चंद्रभागा घाट परिसर तसेच या घाट परिसरातील विविध रस्ते व प्रदक्षिणा मार्ग या ठिकाणी अक्षरशः वाळूचे सडे पडलेले दृश्य रोज पाहावयास मिळतं. पोलीस प्रशासन कारवाई करीत गाढवे पकडून पोलीस ठाण्यात आणतं, मात्र महसूल प्रशासन मात्र बहुतांश याबाबत बोटचेपी भूमिका का घेतं अशी चर्चा होत आहे. अशातच पंढरपूर शहरात अनेक गल्लीबोळात तसेच उपनगरातील अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाळूचे साठे केल्याचं दृश्य सामान्य नागरिकांना दिसून येतं, ते यावर चर्चाही करतात. मात्र हे वाळूचे साठे अधिकृत शासकीय परवाना अथवा परमिट घेऊन वाळू खरेदी केलेले साठे आहेत की चोरीच्या वाळूचे याची साधी तपासणी करण्याची तसदी महसूल प्रशासन का घेत नाही याची अर्थपूर्ण चर्चा शहरात कायम होत आली आहे. आणि आज पंढरपूरचे सहाय्यक पोलीस अधीक्षक पंढरपूर शहर पोलीस ठाणे यांनी संयुक्तरित्या केलेल्या कारवाईची देखील मोठी चर्चा शहरात होऊ लागली आहे. पंढरपूर शहर परिसरातील इसबावी परिसरातील बावन्न एकर परिसराकडे जाणारे सिमेंट रोडचे पूर्वेकडील बाजूस असलेल्या मोकळ्या मैदानात झुडपाच्या आडोशाला काही अंतरावर मोकळ्या जागेमध्ये भीमा नदी पात्रातून अवैधरित्या वाळू उत्खनन करून वाळूचा साठा केला आहे अशी माहिती मिळताच पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाकडील पोलीस हेड कॉन्स्टेबल निलेश रोंगे, पोलीस नाईक विनोद शिंदे व कॉन्स्टेबल शिवशंकर हुलजंती असे संबंधित ठिकाणी जाऊन माहितीनुसार खात्री केली असता त्या ठिकाणी रेकी करण्याकरता एक लाल रंगाची चारचाकी स्विफ्ट कार आणि वाहनाच्या शेजारी दोन ते तीन इसम उभे होते. थोड्या वेळाने एक टिप्पर त्या ठिकाणी आला आणि जेसीबीच्या साह्यानं त्यामध्ये वाळू भरायला सुरुवात केली. त्यावेळी संशय आल्यानं जेसीबी ड्रायव्हर व टिप्पर ड्रायव्हर वगळता इतर दोघेजण रेकी करणाऱ्या लाल रंगाच्या चारचाकी स्विफ्ट कारमधून पळून जात होते. त्यावेळी पोलिसांनी त्यांना थांबण्याचा इशारा केला असता त्यांनी वाहन न थांबवता ते पळून गेले. त्याचवेळी इतर पोलिसांनी जेसीबी व टिप्पर ड्रायव्हरला पकडलं तर शहर पोलीस ठाण्याचे police sub inspector Pisal, constable Dhanaji Mutkule व हवालदार विनोद चौगुले यांनी पाठलाग करून लाल रंगाची स्विफ्ट कार पकडली. त्यातील चालक व दुसऱ्या इसमास जागीच पकडलं. जे नाव पत्त्यासह विचारणा केली असता त्यांनी त्यांची नावे सिद्धनाथ भागवत इंगोले, राहणार गादेगाव, तालुका पंढरपूर असं सांगितलं. लाल रंगाची स्विफ्ट कार व टिप्पर वाहनाच्या मालकाबाबत त्यांच्याकडे विचारणा केली असता महेश तानाजी शिंदे, राहणार इसबावी असं असल्याचं सांगितलं. तसेच तेथे पकडण्यात आलेल्या जेसीबी ड्रायव्हर व टिप्पर ड्रायव्हर यांना त्यांचे नाव पत्ता विचारणा केली असता त्यांनी त्यांचे नाव हनुमंत धनाजी जाधव, राहणार वाखरी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर, रमेश्वर महादेव माने, राहणार बोहाळी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर असं असल्याचं सांगितलं. या कारवाईत पोलिसांनी पंचवीस लाख रुपये किमतीचा एक पिवळ्या रंगाचा बिना नंबरचा जेसीबी, टाटा कंपनीचा पांढऱ्या रंगाचा हायवा टिपर विना नंबरचा सुमारे वीस लाखाचा टिपर, चार ब्रास वाळूसह सात लाख किमतीची एक लाल रंगाची स्विफ्ट कार विना नंबरची आणि दहा हजार किमतीचा सॅमसंग कंपनीचा काळ्या रंगाचा मोबाईल असा एकूण बावन्न लाख बावन्न लाख चौतीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुढील तपास police sub inspector Shrikant Ghugarkar हे करीत आहेत. आणि पोलिसांनी केलेल्या या कारवाईनंतर महसूल प्रशासनाच्या नजरेस शहरातील वाळू साठे का येत नाहीत अशी चर्चा होऊ लागली आहे.